इकडे इकडे जर हे दाखवा जरा, हे दाखवा लागते हो.
या जांबावर जे ऑरगॅनिक औषधाचा मारा केलेला आहे ते ऑरगॅनिक औषध काय आहे याबद्दल सविस्तर माहिती.
आपल्या शेतीमध्ये जो काही पेरू लावलेला आहे हा पेरू संपूर्णतः प्राकृतिक शेती ज्याला आपण म्हणू शकतो, म्हणजे सेंद्रिय पद्धतीची शेती. सेंद्रिय पद्धतीमध्ये निविष्ठा विकत आणणे हा सुद्धा नाही, म्हणजे दोन पद्धतीची सेंद्रिय शेती आहे का, एक म्हणजे कृषी उद्योगमधून काही सेंद्रिय औषधं विकत आणा आणि त्यांना शेती करा, तीही नाही. शेतकऱ्यांना आपल्या घरी जे काही मूलभूत आहेत त्याचाच उपयोग करून शेतीसाठी वापरणे म्हणजे जैविक शेती, म्हणजे नैसर्गिक शेती. आपण नैसर्गिक शेतीकडे वळलेलो आहोत. त्या नैसर्गिक शेतीमध्ये हा जीवामृत, हे अमृत म्हटलं आहे, जीवाचं अमृत म्हणजे शे ह्या पिकाला असलेलं हे खऱ्या अर्थानं अमृत आहे. आणि ही जी काही काही आता ह्या हिरवी जी क्वालिटी दिसून राहिलेली आहे, झाडावर तजारा दिसून राहिलेला आहे, हा टवटवीतपणा दिसून राहिलेला आहे आणि शुद्ध बिलकुल कुठलाही प्रकारचा रोग नाही, रोगराई नाही, कुठलं माइल्स नाही, काहीच नाही आहे अशा पद्धतीचा. आणि त्याचा याला त्याच्यामध्ये फुटवा बघा, फुटव्याला येणाऱ्या प्रत्येक डांगीवर फुटवा आहे, ते वाळ वाढ होऊन राहिलेली आहे. तर अशा प्रकारचा याचा हे हे पहा, याला आलेला बार पहा, याचा बार पहा, हा बार पहा, हा बार पहा, याच्यावर माल होता, माल तुटला तरीही बार सध्या चालू आहे. आणि एका झाडावर अशा पद्धतीचा चार पद्धतीचा जर माल होत असेल तर ते फक्त तुमच्या नैसर्गिक शेतीमध्ये शक्य आहे, हे कदापि शक्य नाही. कारण की हे मी बऱ्याच लोकांना तज्ञांना दिलं त्यावेळेस ते मला म्हणजे बारामती, सोलापूर तिकडले लोक म्हणे का तुमच्या इथं चार चार टाईपचे कसे काय, म्हणे म्हटलं फुलंही आहे, कळी आहे, हेही आहे, मालही आहे. मग त्यांनी सांगितलं का तुम्ही जे पद्धत अवलंबून राहिले त्याच्यात आहे, कारण की रासायनिक याच्यामध्ये त्याच्यावर माल असताना दुसरा फुटवा निघणे हे फार मोठं म्हणजे कष्टप्रय आहे. त्याच्यासाठी लोक फार तिकडे प्रयत्न करत पण भेटून नाही राहिले, म्हणजे निघून नाही राहिले.
यामध्ये काय काय?
याच्यामध्ये हे एक हजार लिटरचं पाणी भरलं आहे. एक हजार लिटरच्या पाण्यामध्ये याच्यामध्ये पंचवीस किलो शेण टाकलेलं आहे गाईचं, त्याच्यामध्ये दहा किलो गूळ टाकलेला आहे, याच्यामध्ये दहा लिटर गोमूत्र टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये दहा किलो बेसन टाकलेलं आहे. आणि वडाच्या झाडाखालची माती किंवा ज्या ठिकाणी कुठलाही फवारा मारत नाही अशी माती तुमची एक घमेलभर याच्यामध्ये टाकायची, त्याचं मिश्रण करायचं नाही, आठ दिवस ते ठेवायचं, त्याला म्हणतात जीवामृत. ते अतिशय
म्हणजे ज्या सगळ्या गोष्टी ह्या सहज मिळणाऱ्या आहेत.
सहज मिळणारे आहे, कारण की तुमच्याकडे शेती आहे, तुमच्याकडे हे आहे, तर त्याच्यामुळे गुळच तुम्हाला विकत आणावं लागते. बाकी सगळं तुमचं तुमच्या घरीच डाळ होते, तुमच्या घरी बेसन होतात, तुमच्या इथे गोमूत्र राहते, तर हे मातीच टाका लागते. त्याच्यामुळे हे काही फार मोठा विषय नाही आहे. याला फक्त विषय हा आहे का याला मॅन्युअली टाका लागते, हे ठिबकमधून जात नाही, कारण की याच्यामध्ये खाली जाड हे राहते, तर हे
अच्छा, म्हणजे त्या ठिबकमधून टाक जात नाही ते, जा त्यात ते हे कणं वगैरे राहू शकतात, अडकू शकते.
अडकू शकतात, ठिबकचं ब्लॉक होऊ शकते, म्हणून आपण त्याला मॅन्युअली त्याला हे टाकतो.
म्हणजे बकेटमध्ये घेऊनच प्रत्येक प्रत्येक झाडाला टाकावं लागेल, एक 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 दोन.
एक एक लिटर एक एक लिटर दोन दोन लिटर टाकतो. हे पूर्ण याला टाकलं होतं ते होतं.
नाही, या झाडाची हे बघा ना, ते शायनिंग एक नंबर शायनिंग आहे ना.
आणि शायनिंग बघा, त्याच्यावरची क्वालिटी बघा,
आणि या दिवसात एवढ्या पानझडीच्या ह्याच्यात
आणि हे एवढा मोठा आज संपूर्ण महाराष्ट्रावर एक अ, नैसर्गिक आपत्ती आलेली आहे, पाऊस आलेला आहे. आमच्या इथं ह्या फुट्या किती वेळा झालेल्या आहेत, पेपरला गाजलेला गाव आहे, तरीही आमच्या गावात सोयाबीन उरलेलं नाही आहे, कपाशी उरलेली नाही आहे, तरीही आपला पेरू हा निघून राहिलेला आहे. आपले तीस पस्तीस कॅरेट मागच्या दोन तीन दिवसा अगोदर गेले, आजही चाळीस पन्नास कॅरेट निघण्याची शक्यता आहे. आणि साधारणतः भाव अठ्ठेचाळीस पन्नास रुपयाचा भाव भेटून राहिलेला आहे किलो मागं. तर अं, काही नाही, आमचे आमचे दोन माणसं तीन माणसं तोडून टाकतात पेरू. नाही पीक आहे. आज माझं पहिले शंभर कॅरेटचं पीक होतं, शंभर कॅरेटचं पीक माझं नुसतं कोल्ह्यांनी खाल्लं, कारण की हे त्याला कंपाऊंड नव्हतं. मग अं, बाकी बाकी हे अशा पद्धतीचं सोलरचं झटका मशीनचं कंपाऊंड केलेलं आहे. आता याच्यामुळे इथं कोल्ह्या कुणी येणार नाही, कोणतं डुक्कर कुठलं येणार नाही, माणूस कुठला येणार नाही, हात कुणी लावणार नाही, कुठल्याही प्राण्यापासून काही हे नाही आहे. वा बंदर सुद्धा येणं बंद झाले, कुठलं बंदर नाही आहे. शंभर कॅरेट खाल्ल्यानंतर एखाद्या माणसाचं दुसऱ्याचं फळबागेचं एक एक पूर्ण सायकलच गेलं असतं, म्हणजे त्याला दुसऱ्या वर्षीची वाट पाहायला लागली असती. आपल्याला विदिन एकवीस दिवसामध्ये आपला दुसरा माल तयार झाला.
बरोबर आहे ना, एकवीस दिवसा अगोदर काहीच नव्हतं यायला माल. माल होता पण बारीक बारीक होता.
आणि पुढच्या वेळेस येशील तर तुला हा माल तयार झालेला दिसेल. जो आता हा माल आहे याचाही हे काही माल तयार झालेला आहे, फुलं आहे, फुलं आहे, हे आहे, काही निघालेलं आहे.
संत्रा तर कोम
तरीही याला हा हे पूर्ण झाले असते, पण तो पाणी पाण्या पाण्यामुळे याला हे नाही भेटलं, म्हणजे ऊन नाही मिळाल्यामुळं कमी आहे थोडंसं थोडं.
संत्रा तर कोमातच गेला.
पण तो बार आता काही आपण हा ऍक्च्युली घेतलाच आहे बार, आणि मी छाटणी केली ना त्यावेळेस तर असंख्य बार तोडून टाकला, माणसाला मी तोडले बार. आता आता एवढं झालं.
संत्रा तर गळून गेला वाटते हा. हे संत्र्यावाला मोसमच नाही यावर्षी.
संत्र्यावर वीज पडल्यासारखी झालेली आहे.
भाव नाही आहे. वर्षभराची मेहनत.
संत्राच नाही आहे.